आम्ही महाविकास आघाडीमध्ये आहोत महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदावर ज्यांना बसवलेलं आहे सध्या ते लोटांगण घालूनच बसवलेलं आहे ना ते लोटांगण विरच आहेत ना आतापर्यंत गेल्या साठ वर्षात सगळे मुख्यमंत्री म्हणून दिल्लीला गेले नसली तेवढे हे एक मुख्यमंत्री गेले लोटांगणं घालायला दिल्लीमध्ये फक्त लोटांगणं घालण्यासाठी जात नाही दिल्ली देशाची राजधानी आहे छत्रपती शिवाजी महाराज दिल्लीत गेले होते ते का लोटांगण घालायला गेले होते का पेशव्यांनी पेशव्यांनी दिल्लीवरती जाऊन स्वारी केली आणि दिल्ली जिंकली होती ते का लोटांगण घालायला गेले होते का सह्याद्री हिमालयाच्या मदतीला धावला आम्ही यशवंतरावांचा उल्लेख करतो तो लोटांगण घालायला गेला होता का चिंतामणराव देशमुखांनी नेहरूंच्या तोंडावर राजीनामा फेकला केंद्रीय अर्थमंत्रीपदाचा ते लो हो का लोटांगण होतं का इंदुदय सम्राट बाळासाहेब ठाकरे असतील उद्धव ठाकरे असतील ह्यांनी दिल्लीशी जी झुंज दिली मोदी शहांच्या जुलमी कारभाराशी त्या मोगलाईशी त्याला लोटांगण म्हणता येणार नाही त्याला स्वाभिमान म्हणतात आणि आज महाराष्ट्राचे राज्यकर्ते दिल्लीच्या दारातलं पायपुसणं म्हणून जे बसले आहेत त्याला लोटांगण म्हणतात